रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान म्हणून असं तो मानला जातो आणि ताई हे अनेक वर्षापासून वाढदिवसाच्या निमित्त रक्तदान हे शिबिर घेत असतात आणि त्याच्यामुळे समाजामध्ये एक चांगला मेसेज हा जात असतो तर मी व्यापारी आघाडी भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे मी ताईंचं शुभेच्छा देऊ इच्छितो ताई आपला उदंड आयुष्य लाभो आपले राजकीय कारकीर्द ही नेहमी चांगली राहो आणि भावी नगरसेवक आपण पाहू

मी लायन्स ब्लड बँकच्या पूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देते नेहमीच त्यांचं सहकार्य लाभलेलं असतं या सर्वांच्या पाठीमागे एक ऊर्जा म्हणून आणि ताकद म्हणून उभे असणारे माननीय संजयजी वेंचाळी कुटुंबातले सगळे नातेवाईक मित्रमंडळ आणि इथे असलेले सर्वजण हितेशजी कांकिरिया असो सागरभुया असो अनिलजी असो डॉक्टर पाटीलजी असो अक्षय विशाल आणि सर्वजण या सर्वांच्या शुभेच्छा सहकार्य आणि सहयोगाने आजचं हे ब्लड डोनेशन कॅम्प सार्थकरीत्या पार पडते आणि प्रत्येक वेळेस सर्वात पहिलं रक्तदान करणारा माझा छोटा भाऊ राहुल चंडालिया याचं मनापासून मी अभिनंदन आणि कौतुक करते आगा। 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 पहिलं रक्तदानदा मी करणार आणि माझ्यापासून सुरू करूया तर सर्वांच्या वतीने मी त्याला मनापासून धन्यवाद देते आई वडील आणि देवाला धन्यवाद देते आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मिळालेले सर्व आशीर्वाद आणि सर्व शुभेच्छा सर्वांना मनापासून मी धन्यवाद देते आहे त्यांच्या वतीने हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आणि सर्वांच्या शुभेच्छा आशीर्वाद यांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज हा रक्तदान शिबिराचं आपण इथे आयोजन केलेलं आहे दिवसभरात वेगवेगळे प्रकल्प आपण घेणार आहोत त्या त्याच्यामध्ये भगवान बाबा आश्रममध्ये मुलींसाठी गोड जेवणाची व्यवस्था केलेली आहे एड्सग्रस्त मुलं जी आहेत तिथे आपल्याकडून कार्यक्रम आहे चारा छावणीमध्ये कार्यक्रम आहे आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या वेग त्यांच्या परीने खूप सारे कार्यक्रम लावलेले आहेत ला त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते तर एक वेगळा प्रश्न असा होता का आत्ताच बोलताना कुणीतरी सांगितलं की तुम्ही नगरसेविका व्हा तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे महापालिकेच्या निवडणुका तर तुम्ही नगरसेविका किंवा भाजपकडून उमेदवारी मागणार का आणि लढणार का हो ता ता हो खूप चांगला प्रश्न विचारलं सर्वात आधी तर मी सांगणार की देशामध्ये आपले पंतप्रधान माननीय मोदीजी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उत्कृष्ट नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या कार्यकाळमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीला नक्कीच यश मिळेल आताच आपण बिहारचं बघितलेलं आहे आणि सोलापूरमध्ये तर सतराचे सतरा सीट बिनविरोध आलेले आहे आता हे असे चमत्कार मिरॅकल रिझल्ट समोर येणार आहे आणि मी सरकारला नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देते की पन्नास टक्के आरक्षण हे महिलांसाठी ठेवलेलं आहे आणि हे फक्त शाब्दिक नसून यावेळेस तर एक्कावन्न टक्के महिला यांना आपण तिकीट देणार आहोत येणाऱ्या मनपाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने सोळा नंबर प्रभागमधून आपली निवडणूक लढण्याची इच्छा आहे पक्षाच्या आशीर्वादाची पक्षाच्या जसा आदेश असेल त्या पद्धतीने मागच्या बारा तेरा वर्षापासून आपण भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या पदावर महिला मोर्चा अध्यक्ष असो जिल्हा उपाध्यक्ष असो अशा संघटनात्मक जबाबदाऱ्या आपण पार पाडत आहो आता पक्ष जसा आदेश देईल तसं आपण पुढे करणार आहोत धन्यवाद